वानात या गोष्टी दिल्याने काय घडतं बघा. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत वानामध्ये या खास गोष्टी दिल्याने आयुष्यात नेमकं काय घडतं. खूप जणी वान देतात, पण योग्य वस्तू दिल्या तर त्याचे चमत्कारिक फायदे होतात, हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिलं म्हणजे हळदी कुंकू. वानात हळदी कुंकू दिल्याने सौभाग्य वाढतं, पतीचे आयुष्य दीर्घ होतं, घरात मंगल वातावरण तयार होतं, नकारात्मक शक्ती दूर होतात. दुसरं म्हणजे धान्य, तांदूळ आणि गहू. धान्य दिल्याने घरात अन्नधान्याची कमतरता राहत नाही. तुम्ही ते सजावटीमध्येही देऊ शकता. लक्ष्मी स्थिर होते, आर्थिक अडचणी कमी होतात. तिसरं म्हणजे नारळ. नारळ वाणामध्ये दिलं तर अडथळे दूर होतात, रखडलेली कामं मार्गी लागतात आणि तुमच्या घरामध्ये सुखशांती सततच नांदत राहते. चौथं म्हणजे दिवा आणि दिव्यामध्ये वात. तुम्ही जर दिवा दिल्याने अज्ञान दूर होतं, जीवनात प्रकाश येतो, संकट हळूहळू कमी होतात. त्यामुळे तुम्ही दिवा आणि वात देखील देऊ शकतात, ते पण डेकोरेशनमध्ये. पाचवं म्हणजे तेल आणि साजूक तूप. तेल किंवा तूप दिल्याने आरोग्य सुधारतं, कर्जाचे ओझे कमी होते, घरामध्ये समृद्धी येते. सहावं म्हणजे साडी, ब्लाऊज पीस. लक्षात ठेवा, साडी आणि ब्लाऊज पीस हे वस्त्र दिल्याने सौभाग्य टिकते. तुमचं वैवाहिक जीवन सुखी राहतं, नवरा बायकोमधील वादविवाद कमी होतात, नात्यांमध्ये खूप छान असा गोडवा येतो. सातवं म्हणजे गोड पदार्थ, खाण्याचा गोड पदार्थ. गोड दिल्याने जीवनामध्ये गोडी वाढते, वादविवाद कमी होतात, आनंदाची ऊर्जा वाढते. खरंच स्त्रियांसाठी हे वाण देणं म्हणजे अत्यंत सुखदायक, त्यांच्यासाठी आनंदी, त्यांच्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी दिलेलं हे वाण असतं. संक्रांत ही पूजा आपण आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी करत असतो. ती सगळ्यांसाठी खूप चांगली जावी हीच माझी देवाकडे विनंती. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मैत्रिणींनो, वाण देताना मनाभावापासून तुम्ही भावना ठेवून द्या आणि हे वाण मी ईश्वराला अर्पण करत आहे असा तुम्ही हात जोडून देवापुढे संकल्प करा. मग त्याचा परिणाम तर तुम्हाला शक्ती देतोच आणि तो परिणामही तुम्हाला नक्कीच दिसतो. जर तुम्ही आजपासून वाणामध्ये या गोष्टी द्यायला सुरुवात केली तर बघाच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल कसे घडतात ते. खूप सुख तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू तुम्हाला येऊन दिसून जाईल आणि घरामध्ये खूप शांतता दिसेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये हॅपी संक्रांती लिहायला विसरू नका. धन्यवाद.